एकदम झटपट अशी आपली चवळी आणि बटाट्याची भाजी तयार आहे. टेक्स्चर पहा, थिकनेस पहा, स्मेल तर फार अप्रतिम सुटला आहे. पहा किती सुरेख दिसत आहे. तर नक्की ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली भाजी हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण चवळीची भाजी कशी करायची हे पाहणार आहोत. चला तर ठिकाणी चवळीची भाजी ही नैवेद्य म्हणून सुद्धा दाखवली जाते आणि खूप ठिकाणी पाहुण्यांचा एक आवडता पदार्थ म्हणून सुद्धा केली जाते. तर नक्की ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
भाजी बनवण्यासाठी आधी आपण मसाल्याचं प्रिपरेशन करणार आहोत. त्याच्या आधी खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं चवळीच्या भाजीचं. खिसून पण तुम्ही भाजू शकता किंवा कापून सुद्धा भाजू शकता. हे आपण वाटूनच घेणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. व्यवस्थित भाजायचं, मिक्स करायचं, थोडंसं लालबुंद होऊ द्यायचं खोबरं. खोबरं ऑलमोस्ट आपलं व्यवस्थित भाजून झालंय, तर मी साईडला काढून घेणार आहे. चला तर मग साईडला काढून घेते. त्याच टायमाला खोबरं भाजून झालं की तुम्हाला लसूण आणि अद्रकसुद्धा भाजून घ्यायचे, त्याच्यानंतर कांदा पण. चला तर मी दाखवते कसं भाजायचं व्यवस्थित सगळं. तर इथं मी आता एकदम थोडंसं तेल ॲड केलं आहे आणि तेल टाकून आपल्याला व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मी इथं माझ्याकडे दोन मीडियम साईजचे कांदे आहेत, इथे व्यवस्थित भाजून घेतले, घेणारे भाजून व्यवस्थित. तर हे व्यवस्थित भाजून घ्यायचं असे या पद्धतीने. कांदा व्यवस्थित भाजणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कांद्यासोबतच मी इथं अद्रक एक इंच अद्रक टाकते आणि त्याच टायमाला लसणाच्या आठ नऊ पाकळ्या टाकते, जेणेकरून कांद्यासोबतच या दोन्ही गोष्टी व्यवस्थित भाजून होतात. चला तर हे मी पटपट भाजून घेते आता. सुद्धा एकदम व्यवस्थित भाजून झालाय, तो सुद्धा आपण साईडला काढून घेणार आहोत आता. चला तर मी साईडला काढून घेते. खूप छान भाजणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याचा फ्लेवर, त्याची टेस्ट खूप छान येते. त्याच्यामुळे व्यवस्थित भाजू द्या, वेळ लागतो जरा, लागू द्या, पण फार सुंदर होते भाजी. तर हे मी काढून घेते साईडला. चवळी बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले चवळी घेतली होती, ती रात्रभर भिजू ठेवली आणि ती व्यवस्थित भिजली आहे. हे पहा या पद्धतीने. आणि इथं दोन बटाटे पण टाकणार आहे आपण. हे मोठे मोठे काप करून मी टाकणार आहे बटाट्यांचे. जेव्हा भाजी करते तेव्हा तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर मग सुरुवात करूया. आपले मसाले सगळे व्यवस्थित परतून झालेत. आता आपण सगळे मसाले मिक्सरमधून वाटणार आहोत. परतलेल्या मसाले व्यतिरिक्त आपण काय काय टाकणार आहोत ते पाहणार आहोत आपण. चला तर मग सुरुवात करूया. तर इथं मी सुरुवातीला आपला कांदा, लसूण आणि अद्रक जे परतून घेतलं होतं ते टाकतेय आणि खोबरंसुद्धा.
ह्या सगळ्या गोष्टी मी मिक्स केल्यात. त्याच्यानंतर ह्याच्या व्यतिरिक्त आपण टाकणार आहोत कोथिंबीर आणि टमॅटो. टमॅटो हे माझ्याकडे कच्चे आहेत, मी व्यवस्थित परतले नव्हते, न परतताच टाकायचे, कच्चेच टाकायचे. परतल्यावर फ्लेवर त्याचा वेगळा येतो आणि कच्चे असल्यावर फ्लेवर वेगळा येतो, हे लक्षात घ्या. तर हे कच्चेच वाटून घ्यायचे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायच्यात एकदम बारीक. चला तर वाटून घेऊया मग. आपला मसाला व्यवस्थित तयार आहे. तर हा पहा, वाटून घेतलाय मी व्यवस्थित. आता आपण भाजीला सुरुवात करणार आहोत. आपण भाजीला सुरुवात करत आहोत तर सगळ्यात पहिले तेल व्यवस्थित गरम करायचं. तेलमध्ये थोडीशी जिरी टाकली मी. त्याच्यानंतर आपला वाटलेला मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने. आणि मसाला मिक्स करायच्या आधी कढीपत्ता, जेणेकरून तो अंगावर येणार नाही. तर हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं, थोडंसं परतायचं आणि मसाले टाकल्यावर आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. मसाला आपला व्यवस्थित परतला जातोय त्या टायमाला आपण ह्याच्यात सुके मसाले ॲड करणार आहोत. तर माझ्याकडे इथं एक चमचा लाल तिखट आहे, त्याच्यानंतर थोडीशी हळद आहे, एक चमचा त्याच्यावर मी धनेपूड टाकले त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नाही, पण तो एक चमचा गणे गरम मसाला आहे आणि धणेपूड आहे दोन चमचा. तर हे सगळे मसाले टाकायचे आणि व्यवस्थित ॲड करून घ्यायचं. जोपर्यंत आपला ह्या जो मसाला बनवला आपण त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत मिक्स करायचं. चला तर हे व्यवस्थित, हवं तर थोडं पाणी ॲड करू शकता, मसाले जळतील म्हणून, पण जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थित करून घ्यायचं. हे व्यवस्थित परतून घ्यायचं, बिलकुल काही घाई नाही करायची आणि तेल सुटू द्यायचं, म्हणजे मसाले व्यवस्थित आपले परतले जातात आणि स्मेल, आरोमा, भाजीला चव खूप छान सुटते. तर आताच खूप छान भाजीला चव सुटलेली आहे. तर हे पहा, मसाल्याला एकदम व्यवस्थित तेल सुटले. आता एकदम मसाला व्यवस्थित परतला गेलाय. पहा, जास्त पाणी तुम्ही टाकलं मसाला परतताना तर तेल जास्त व्यवस्थित दिसतं, पण जरी तेल कमी टाकलं तरी ते परत जेव्हा भाजी तुमची व्यवस्थित शिजते, गरम पाणी तुम्ही ॲड करता तर खूप छान तेलाचा तवंग दिसतो. त्याच्यामुळं आता जर मसाल्याला तेल सुटलं नाही तर आपलं तेल कमी पडले का म्हणून एक्स्ट्रा तेल नाही टाकायचं, नाहीतर खूप आती तेल होईल ते.
तर हे मसाला व्यवस्थित परतला गेलाय. त्या टायमाला मी सगळ्यात पहिले बटाटे ॲड करणार आहे. जे मी दोन मी दोन बटाटे घेतले होते त्याच्या मो फोडी मी मोठ्या मोठ्या केल्यात, कारण चवळी शिजायला थोडा बटाट्यापेक्षा जास्त टाईम लागतो. कुकरमध्ये करत असतो तर एका शिट्टीत झाले असती, पण आपण कढईमध्ये करतोय. तर हे बटाटे व्यवस्थित मी परतून घेणार आहे आणि आता चवळीसुद्धा एकदम व्यवस्थित परतून घेणार आहे आपण. तर चला मी चवळीसुद्धा ॲड करून घेते. तर इथं माझ्याकडे चवळी आहे, तर तीसुद्धा व्यवस्थित पाणी काढायचं आणि ॲड करून घ्यायची. गॅस माझा अजूनसुद्धा चालूच आहे आणि बारीक आहे फक्त, आणि मी बा बारीक गॅसवरच व मसाला व्यवस्थित परतलाय, जेणेकरून तो व्यवस्थित परतला जावा, करपू नये आणि चव खूप छान लागते. तर या पद्धतीने आता हे सगळं व्यवस्थित परतायचं या पद्धतीने. छान वास सुटलाय ना भाजीचा, खूप सुंदर वास सुटला, खूप खूप म्हणजे खूप. तर हे व्यवस्थित मिक्स करायचं. टाकायचं तर गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. ही मोठी चूक आहे, सगळ्यात मोठी चूक आहे. जर गार पाणी टाकलं तर भाजीचं पूर्ण कल्याणच होतं, तिला चव पण येत नाही व्यवस्थित आणि तेलाचं तवंगसुद्धा व्यवस्थित येत नाही. भाजी व्यवस्थित परतली गेली आहे. त्या टायमाला आपण गरम पाणी ॲड करणार आहोत एकदम व्यवस्थित. तर इथं माझ्याकडे गरम पाणी आहे, तर थोडं थोडं, शक्यतो पाणी खूप गरम असावं, ते पाणी ॲड करायचं. तर हे तर एवढे इनफ आहे आपले ग्रेव्ही होण्यासाठी. जवळजवळ एक मोठा तांब्या मी पाणी ओतलं आहे ह्याच्यात. तर आता हे गॅस बारीक करायचा, एक उकळी येऊ द्यायची आधी, गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर ही भाजी होऊ द्यायची. बिलकुल मोठा गॅस करायचा नाही, कारण बारीक गॅसवर जी भाजी शिजते, जो भाजीला व्यवस्थित फ्लेवर येतो किंवा जो स्वाद येतो किंवा तेल जे सुटतं ते अप्रतिम असतं. तुम्ही करून पहा वाटलंच तर. जेवढा वेळ तुम्ही बारीक म्हणजे असं चवळीसारख्या किंवा राजमासारख्या ज्या भाज्या असतात, जेवढा वेळ तुम्ही गॅसवर ठेवाल तेवढा वेळ त्याचा स्मेल, त्याचा वास, त्याला येणारा तवंग हा अप्रतिम असतो. तर ह्याला मी उकळी येऊ देते आणि बारीक गॅसवर ठेवणार आहे. हवं तर तुम्ही झाकण झाकू शकता, पण मी नाही झाकणार आहे, एकदम बारीक गॅसवरच होऊ देणार आहे. झाकलं तर एक पाच दहा मिनटं तुम्हाला झाका, पण शक्यतो ट्राय करून बघा असं सुद्धा. हां, थोडा वेळ लागतो जास्त, गॅस पण थोडासा वाया जातो, पण करून पाहायला काय हरकत आहे. चला तर मग मी एक उकळी येऊ देते. तर आता ह्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. तर आता उकळी आली आहे आपल्या भाजीला. आता काय करायचं, आता बारीक गॅस करायचा आणि भाजी एकदम बारीक गॅसवर होऊ द्यायची.
वाटलं थोडं मध्ये आधी की ग्रेव्ही थिक होतीये, पाणी टाकायची आवश्यकता आहे तर नक्की टाकू शकता, काही हरकत नाही तसं केलं तरी. पण शक्यतो तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही करू शकता, थिक करू शकता किंवा पातळ करू शकता. चला तर मग आता ह्याला बारीक गॅसवर होऊ देऊया. त्याच्यात मी मीठसुद्धा ॲड करते, उकळी आल्यानंतर ॲड करते मी. थोडं मसालासुद्धा टाकलेला असतो मी प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्हाला मसाला दाखवते तेव्हा ते मसाला वाटण्यासाठी मी मीठ ॲड केलेलं असतं. जवळजवळ भाजी करायला ठेवून आपण वीस मिनटं झाले ताट झाकून. मी वीस मिनटं, तुम्हाला गरज असेल तर तुम्ही मध्ये मध्ये काढून बघू शकता की कशी झाली आहे. तर आता इथं वीस मिनटं झालेत, तर पाहूया कशी झाली आपली भाजी. मी आता ताट काढणार आहे. हे पहा, व्यवस्थित तेलाचा तवंग आलाय आणि भाजी एकदम व्यवस्थित झाली आहे. मी तुम्हाला चवळी कशी शिजली आहे ते पण दाखवणार आहे. तर पहा किती सुरेख झाली आहे. तर हे पहा, एकदम थिकनेस योग्य आहे, खूप पातळ पण नाही, खूप घट्ट पण नाही. चवळी पण आपले एकदम व्यवस्थित शिजली, हे पहा. तर चला आता मी हे सर्व करून घेते, काढून घेते एका प्लेटमध्ये. चला तर मग, आणि कोथिंबीरने आपण आता पण तुम्ही टाकू शकता, मी खाली प्लेटिंग केल्यावर टाकणार आहे. तुम्हाला भाजी सर्व करून दाखवणार आहे. त्याचा थिकनेस बघा, त्याची एक वाफ पहा, खूप सुंदर खूप छान भाजी झाली आहे. तर मी तुम्हाला दाखवते, खूप पटकन होते, अगदी तुम्ही डब्यासाठी सुद्धा सकाळी करू शकता. तर हे पहा, थिकनेस योग्य आहे, कलर योग्य आहे, अगदी पूर्ण काही म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम योग्य प्रमाणात आहे त्याच्या. हे बघा थिकनेस बघा, खूप पातळ, चवळी एकीकडे मसाला एकीकडे असं नाही झालेलं, खूप सुरेख झाली आहे भाजी आणि मिळून आली आहे. हवं असेल तर तुम्ही मॅशसुद्धा करू शकता चवळी थोडीशी, खूप जण करतात, त्याची पण चव अप्रतिम लागते. तुम्हाला असेल तर हवं असेल तर ते पण करा. चला तर मी सगळी भाजी अशाच पद्धतीने काढून घेते आता. एकदम झटपट अशी आपली बटाटा आणि चवळीची भाजी तयार आहे. फार अप्रतिम होते, कमी वेळात होते, तर झटपट होते, तर नक्की ट्राय करा.
मला चवळीच्या भाजीचा रेसिपी चवळीच्या भाजीचा रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा कमेंट करून. त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.